राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one. Baramati Lok Sabha मतदारसंघ हा पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून बारामती मतदारसंघावर पवारांचे वर्चस्व होते. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत पवारांच्या बालेकिल्ल्याला धक्का बसला. महादेव जानकर यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध जोरदार टक्कर दिली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे फक्त एकोणसत्तर हजार सातशे अकरा मतांनी विजयी झाल्या. त्यामुळे दोन हजार एकोणीस साठी भाजपाने प्रमाणात कंबर कसली आहे. रासपचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी Kanchan Kul या सुप्रिया सुळे यांना टक्कर देणार आहे. दोन हजार चौदाला जानकर यांनी कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास नकार दिला होता. त्याचाही फटका भाजपला बसला होता. त्यामुळे Kanchan Kul यावेळी भाजपाच्या कमळावर निवडणूक लढवतील. बारामती लोकसभा मतदारसंघात बारामती, खडकवासला, इंदापूर, पुरंदर, भोर, दौंड असे सहा मतदारसंघ येतात. बारामती विधानसभा हा पवारांचाच मतदारसंघ आहे. मात्र यावेळी बारामतीमधून देखील सुप्रिया सुळे यांना मताधिक्यात फरक पडू शकतो, कारण Kanchan Kul यांचे माहेर हे बारामती मतदारसंघातच येते. त्यामुळे सुप्रिया सुळे आणि Kanchan Kul या दोघीही बारामतीच्याच लेकी आहेत. त्यामुळे बारामती कोणत्या लेकीला साथ देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आणि तितकेच औत्सुक्याचं ठरणार आहे. स्टार सिटी वनसाठी ब्युरो रिपोर्ट, बारामती.